मित्रांनो, काल आमच्या गावात म्हणजे तरवाड्या गावात खूप वाईट घटना घडली. बारा तारखेला चौथीची मुलगी आहे, तिचं नाव धनश्री उमेश शिंदे, माझा जवळचा मित्र, त्याचीच मुलगी आहे. तर पाच वाजता शाळा सुटली आणि शाळा सुटल्यानंतर घरी परतलीच नाही. तर परवापासून आम्ही सगळं गाव शोधाशोध करतोय. कालपासून सोशल मीडियाचा वापर करण्याचा प्रयत्न करतोय. तर माझा सर्व कलाकारांना विनंती आहे की आपण एक रील बनवून पोस्ट करा. जर आजूबाजूच्या खेड्यात कुठे आपल्याला आढळली आपली धनश्रीताई तर घरापर्यंत सुखरूप पोचेल. आपले कलाकार आणि रील स्टार सर्वांना माझी विनंती आहे, आपण एक रील बनवून आपल्या धनश्रीताईला घरी आणण्यासाठी एक मदत करावी, एवढीच मी विनंती करतो माझ्या गावाच्या वतीने, तरवाड्या गावाच्या वतीने. आणि आपली मदत तर फार महत्वाची आहेच, पण जर आपली धनश्री काही कुठे दिसून आली तर मी तिचा फोटो पण देतोय खाली, आणि खाली एक कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करायचा आणि कळवायचं, एवढीच मी विनंती करतो. सांगताना अंगाला काटा येतोय मित्रांनो, खूप वाईट घटना आहे. धन्यवाद.